नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यात स्वस्तिक कसे काढावे, स्वस्तिक काढण्याची योग्य पद्धत कोणती, जर चुकीच्या पद्धतीने आपण देवाऱ्यात किंवा घरामध्ये स्वस्तिक काढलात तर आपणास अनेक प्रकारचे नुकसान होऊ शकते. असे चुकीचे स्वस्तिक काढल्यास आपणास दोष लागू शकतो. यामुळे गणेश पुराण अनुसार आपण स्वस्तिक काढण्याची योग्य पद्धत आणि स्वस्तिकमध्ये कोणकोणते देवी देवता वास करतात, कोणत्या ठिकाणी कोणत्या देवाचा वास आहे, त्याचबरोबर असे चुकीचे स्वस्तिक देवाऱ्यात चुकूनही काढू नका याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू धर्म हा जगातील एकमेव असा धर्म आहे ज्यामध्ये अनेक चिन्ह पवित्र मानले जातात. त्यापैकी एक पवित्र चिन्ह म्हणजे स्वस्तिक होय. अनेकदा आपण लोकांच्या घराबाहेर, पूजास्थळी आणि मंदिरात स्वस्तिक बनवलेली पाहिली असेल. आपल्या सर्वांना हे देखील माहीत असेल की हिंदू धर्मात प्रत्येक शुभकार्य करण्यापूर्वी स्वस्तिक चिन्ह काढूनच आपण शुभकार्याची सुरुवात करतो. सुरुवातीला बघूया या स्वस्तिकचा अर्थ काय आहे. स्वस्तिक हा शब्द तीन शब्दापासून बनवलेला आहे. सु म्हणजे शुभ असा आहे, असं म्हणजे अस्तित्व आणि क म्हणजे कर्ता. अशा प्रकारे असा शुभ अर्थ स्वस्तिकचा आहे. स्वस्तिक हे गणेशाचे प्रतीक सुद्धा मानले जाते आणि ज्या प्रकारे गणपतीची प्रथम पूजा केली जाते तसेच हिंदू लोक शुभ कार्यापूर्वी स्वस्तिक चिन्ह काढूनच शुभ कार्याची सुरुवात करतात आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेशाच्या पूजेने होत असते. गणेशाचे प्रतीक चिन्ह स्वस्तिक आपण काढूनच शुभ कार्याची सुरुवात केली पाहिजे. हिंदू मान्यतेनुसार स्वस्तिक काढल्याने कामामध्ये यश मिळण्याची शक्यता वाढत असते. स्वस्तिक चिन्हाचा वापर केल्याने घरात सकारात्मकता, एकाग्रता, आनंद आणि समृद्धी येते. तसेच यामुळे कामात यश सुद्धा मिळते. म्हणूनच प्रत्येक कामाची सुरुवात स्वस्तिक चिन्ह काढूनच केली जाते. याचा उपयोग केल्याने अनेक प्रकारचे वास्तुदोष सुद्धा दूर होऊ शकतात. पण स्वस्तिक काढताना केलेली लहानशी चूक आपणास महागात पडू शकते. त्यामुळे स्वस्तिक बनवताना काही गोष्टी लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण चुकीचे स्वस्तिक जर आपण देव्हाऱ्यात किंवा आपल्या घरात बनवत असाल तर आपल्या घरामध्ये आर्थिक हानी होऊ शकते, घरात अडचणी येऊ शकतात. म्हणूनच शुभ कार्याची सुरुवात करताना किंवा देव्हाऱ्यामध्ये मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आपण स्वस्तिक कशा प्रकारचं काढायचं आहे याविषयीची माहिती पाहूया. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक मानले जाते. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश, रिद्धी सिद्धी आणि शुभलाभ हे वास करतात. यांचा समावेश स्वस्तिकमध्ये असतो. शांती, समृद्धी आणि मंगल याचे प्रतीक सुद्धा स्वस्तिक मानले जाते. स्वस्तिक काढताना या गोष्टी लक्षात ठेवा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि घराच्या देव्हाऱ्यात स्वस्तिक काढताना या गोष्टी लक्षात ठेवा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि घराच्या देव्हाऱ्यात स्वस्तिक काढल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात असे वास्तुशास्त्र सांगते. स्वस्तिक काढताना लक्षात ठेवा की रेषा एकमेकांना कापणार नाहीत याची काळजी मात्र घेतली पाहिजे. म्हणजे एक रेष ओढून त्यावरून दुसरी रेष काढू नये, हे शुभ मानले जात नाही. स्वस्तिक काढताना मन शांत आणि स्थिर असायला हवं. स्वच्छ आणि निर्मळ मनाने केलेली कोणतीही सेवा यशस्वी होते हे लक्षात ठेवा. स्वस्तिक अयोग्य पद्धतीने काढल्यामुळे पैशाची हानी होऊ शकते, म्हणूनच ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. स्वस्तिक कसे बनवावे? स्वस्तिक बनवताना रेषा अशा प्रकारे एकमेकांना कापणार नाहीत याची विशेष काळजी घेऊनच स्वस्तिक शुद्ध प्रकारे काढले पाहिजे. स्वस्तिक कसे बनवावे? पहिली रेष हीच ओढायची आहे. पहिली रेष धर्म सांगते, दुसरी अर्थ, तिसरी काम आणि चौथी रेष मोक्षाचे प्रतीक आहे. मी जशा प्रकारे रेषा ओढल्या आहेत अशाच प्रकारे आपणास रेषा ओढायच्या आहेत. प्रथम हीच रेष ओढायची आहे, दुसऱ्यांदा ही रेष, तिसरी हीच रेष ओढायची आहे आणि चौथी सुद्धा हीच रेष ओढायची आहे. म्हणजे वरून खाली आणि बाजूने अशा प्रकारे स्वस्तिक आपणास काढायचा आहे. मध्यभागाचा भाग कापायचा नाही, जो ब्रह्मस्थान असतो. इथे ब्रह्मदेवाचे स्थान असते, म्हणूनच ब्रह्मस्थान बनवताना चुका झाल्या तर स्वस्तिक बनवण्याचा कुठलाच लाभ आपणास मिळत नाही, उलट दोष लागतो. आता आपण चार प्रकारच्या मुक्ती पाहणार आहोत: सालोख्य, सामिप्य, सारूप्य आणि सायुज्य. यानंतर आपण चार प्रकारचे अंतःकरण पाहणार आहोत, जसे मन, बुद्धी, अहंकार आणि चेतना. अशा प्रकारे बनवायचं आहे. भक्ताच्या चार प्रकारच्या चार आंतरिक बिंदू सुद्धा बनवायचा आहे, जसं श्रद्धा, विश्वास, प्रेम आणि समर्पण. तुम्हाला या गोष्टी क्लॉकवाईज करायच्या आहेत आणि बाजूला दोन रेषा ओढायच्या आहेत. ही रिद्धी आणि हा शुभ आहे, ही सिद्धी आणि हा लाभ आहे. अशा प्रकारेच आपणास स्वस्तिक बनवायचा आहे. वरच्या बाजूला दोन बिंदू म्हणजे लक्ष्मी आणि हा बिंदू कुबेर भगवान आहेत. तर मंडळी, अशाच प्रकारे स्वस्तिक बनवायचं आहे.
यामुळे आपणास शुभलाभ, रिद्धी सिद्धी आणि गणेश भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. स्वस्तिक सरळ ओढावे. उलटे स्वस्तिक बनवणे खूप त्रासदायक मानले जाते. यामुळे जीवनात अनेक संकटे येऊ शकतात. स्वस्तिक सरळ काढण्यासह त्याच्या रेषा आणि कोन योग्य प्रमाणात असावेत, ते लहान किंवा मोठे नसावेत. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वारावर आणि देवाऱ्यामध्ये स्पष्ट हळदीचे स्वस्तिक बनवणे अत्यंत पवित्र मानले जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.